नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्व ताईंना गुड मॉर्निंग. चला आता आम्ही चाललो आहे देवाला देवदर्शन करण्यासाठी. मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं मी माहेरी आली आहे वोटिंग करण्यासाठी. तर आता हे माझ्या माहेरचं देवाचं मंदिर आहे. मी इथे आलेच नव्हते खूप दिवस झालं, म्हणजे लग्न झाल्यापासून. लग्नाच्या वेळी जे आले होते पत्रिका ठेवायला आणि लग्नानंतर एकदा आले होते पाया पडायला, त्याच्यानंतर एक कधीच नाही आले. कारण की माझ्या माहेरची आणि सासरची जत्रा एकाच दिवशी असते, म्हणजे मागे पुढे 1-2 दिवस असते. त्याच्यामुळे मला बीडला जावं लागतं सासरी, मग इकडे काही सातारला येता येत नाही. सातारला म्हणजे माझं माहेर जांब त्रिपुटी आहे, सातारा आणि कोरेगावच्या मध्ये. जे सातारा भागातले आहेत त्यांना माहीत असेल जांब त्रिपुटी कुठे आहे ते. सातारापासून 10-12 किलोमीटर आतमध्ये आहे, कोरेगावच्या रस्त्याला. आणि बीड माझं सासर आहे, पण बीडला आम्ही जातो कधीतरी, असंच काही काम असेल तर, आणि इकडे पण काही काम असेल तरच यायला भेटतं. घरातले गेलो होतो, माझ्या बहिणी वगैरे सगळे. हे काळूबाईचं मंदिर आहे जाममधलं. हे गावाच्या बाहेर शेतात आहे, छोटंसंच मंदिर आहे, पण ही कुलदेवी आहे. त्यामुळे गेले होते. 2 दिवस झालं चाललं होतं माझं, जायचं आहे दर्शन घ्यायला जायचं आहे म्हणून. म्हटलं चला जायचं यायचं बोलले तर जावंच लागेल, जाऊन येऊया. इथून पुढे आम्हाला परत सातारला जायचं होतं, तिथून यवतेश्वरला जायचं होतं फिरायला, नंतर मी पुण्याला जाणार होते. एका दिवशी एवढं सगळं करायचं होतं, त्यामुळं खूप गडबड झाली होती आमची. दुपारचा टायमिंग होता, त्याच्यामुळे मंदिराला कुलूप होतं. मंगळवार आणि शुक्रवारी कुलूप उघडतात, देवीचा वार आहे मंगळवार आणि शुक्रवार, त्यामुळे आज होता गुरुवार, त्यामुळे देव होतं मंदिराला कुलूप. दर्शन वगैरे घेतलं आम्ही मस्तपैकी, तिथे थोडा वेळ थांबलो. ह्यांनी पण नव्हतं कधी बघितलं, त्यांना पण दाखवायला आणलं मग ते मंदिर. पाडव्याच्या आधी 5 दिवस या गावची जत्रा असते. आम्ही दोघेच येणार होतो, पण नंतर ठरलं वहिनी वहिनीला चला आम्ही पण खूप दिवस गेलो नाही, कारण माझं घर आहे गावाच्या बाहेर आणि नंतर गाव सुरू होतं आणि गाव संपल्यानंतर शेतामध्ये हे मंदिर आहे. त्यामुळे मग त्या पण जास्त येत नाहीत इकडे कधी, काय त्यांचा असेल घरचा कार्यक्रम वगैरे देवाचा तरच येतात ते नैवेद्य वगैरे घेऊन सणाला ह्याला. त्यामुळं मग त्या म्हणल्या चला. हे माझ्या भावाची मुलं आहेत, माहेरी मी गेली की त्यांचं फक्त माया पाठीमागं असतं, आत्या आत्या सोडत नाहीत ते मला. आणि गाडीत बसून मग ठीक आहे चला म्हटलं तर कुठे गाडीतच जायचं आहे, त्यांना कुठे चालत न्यायचं आहे उन्हात. मग आम्ही घेऊन गेलो सगळ्यांना गाडीत. दोन्ही बहिणी आहेत ह्या माझ्या, त्या आल्या होत्या, भाऊ नव्हते आले, ते कामाला गेले होते.
पुढचा प्लॅनिंग अचानक ठरला आमचा, कारण आम्हाला जायचं होतं पुण्याला. मला अजून 2-3 दिवस राहायचं होतं, पण हे सोबत असल्यावर नाही राहता येत. ते असल्यावर जास्तीत जास्त 1-2 दिवस. आणि त्यांना म्हटलं मला सोडून जा, पण घरी कोण नसल्यावर त्यांना करमत नाही आणि पुण्यात असल्यावर मला करमत नाही. ते दिवसभर कामाला, मी आणि आरू दोघंच घरात असतो. म्हणून मला इथं राहायचं होतं 8 दिवस, पण ह्यांनी काही नाही ठेवलं. चल म्हणले तुला आज काय काय करायचं ते करून घे इथंच आणि संध्याकाळी रिटर्न पुण्याला जाऊया, कारण पुण्याला जायला काही 2-2.5 तास लागतात. त्यामुळं मग इथून 5-6ला निघालो तरी आमचं ॲडजस्ट होणार होतं, म्हणून मग चला म्हटलं देवाला जाऊया. देवीच्या पाया पडल्यावर अजून एक गावात मंदिर आहे ताट महाकाळेश्वरचं, त्या मंदिरामध्ये आलो आम्ही, तिथलं पण दर्शन घेतलं. ह्या पण मंदिरात मी आले होते, पण हे गावात असल्यामुळे येते सारखं आल्यावरती. ह्याला पण कुलूप होतं दुपार असल्यामुळं. हे आतमध्ये असं मंदिर आहे, ताट महाकाळेश्वर मंदिर आहे हे. याची पण जत्रा खूप मोठी असते उन्हाळ्यामध्ये. दर्शन वगैरे झालं, आरोचं चाललं होतं त्या नंदीसोबत खेळायचं. चला बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये.